तर
90 पाजत नाही पण.
चालू केलं. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण मालवाडा येथे डॉक्टर पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांची आज आपण कृषी दिन म्हणून जयंती साजरी करत आहोत. आणि आज मालवाडा गावामध्ये आपण फवारणी करताना घ्यावयाची काळजी या प्रात्यक्षिकाचा आपण आज इथे दाखवत आहे. गावातील सरपंच साहेब आणि उपसरपंच साहेब तसेच गावातील शेतकरी मंडळी आपल्या त्यांच्यासमोर आपण प्रात्यक्षिक प्रत्यक्षात करून दाखवत आहे. तर फवारणी करताना या मोठ्या प्रमाणामध्ये केमिकलचा हे आपल्या मानवी शरीरावर मोठ्या प्रमाणात आघात होत आहे. त्याच्या कुठलाही शेतकरी हे फक्त फवारणी पुरतंच मर्यादा काळजी करतो, पण आपल्या शरीरावर काय त्याचा परिणाम होत आहे याचा आपण कुठल्याही प्रमाणात आपण कधी विचार केला नाही. तर होणारी पिढी याच्यावर मोठा परिणाम, आपल्या शरीरावर होणारा परिणाम हे आपण कॅन्सरसारख्या मोठ्या बिमाऱ्या मोठ्या मोठ्या प्रमाणात अशा बिमाऱ्या होत आहे. त्याच्यासाठी आपल्याला फवारणी करताना काळजी खूप गरजेची आहे. आपल्याला जर हे किट जरी नाही मिळाली तरी आपल्याला हाताला मोचा आणि जे जुने कपडे असतात आपले ते जुने पूर्ण आपलं अंग झाकलं पाहिजे, इथपर्यंत आपण कपडे घातले पाहिजे. गॉगलही, हँडग्लोव्हजही फार स्वस्तात मिळते. आणि दुसरी दुसरी गोष्ट जे आपल्या डोळ्यामधूनही कॅन्सर बिमारी किंवा इतर कुठलाही बिमारी हे आपल्या शरीराच्या कुठल्याही केसामधून किंवा कुठ.